नमस्कार.
तुम्ही घटनास्थळी होता?
हो, आम्ही घटनास्थळी होतो. आमच्या गणपती मंडळाचा गणपती होता. आम्ही म्हणजे आम्ही सर्व होतो. आम्ही महिला होतो, पुरुष होते, लहान कार्यकर्ते होते. जवळजवळ 50 ते 60 कार्यकर्ते आम्ही दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या दरम्यान या ठिकाणी होतो. महिला 50 एक होते, टोटल 70-80 जण होते. आमच्या समोर घटना घडत होती, पण आम्ही काय करू शकत नव्हतो. आम्हाला कुणाला काही पोहता येत नव्हतं. त्यामुळे आम्ही काय शेवटी काय करणार आहे? हे यांचे वाघ हे आले, शेवटी ह्या माणसाने, आमच्या मामा यांनी प्रयत्न केला, उडी मारली, पण त्यांचाही दमछाक झाला. आमचा दुसरा एक मेहुणे होते आमचे, ते पण दमले. त्याच्यामुळे शेवटी पर्यायाने आणि अशी एक चुकीचे अनर्थ या ठिकाणी घडलेला आहे. दुपारी एक 2:30-3 वाजण्याच्या दरम्यान ही घटना आमच्या गावावर आणि संपूर्ण परिसरावर एक शोककळा पसरलेली आहे. आज दुपारी आम्ही 2:30-3 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. आता रात्रीचे वाजलेत 9. दुपारी 2:30-3 पासून तर आज रात्रीच्या 9 पासून आम्ही याच ठिकाणी आहे, नदीवर, संपूर्ण नदीवर आहे, साकुरीच्या केटीवर आहे. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी जाऊन आलोय. शोध मोहीम चालू आहे. जवळजवळ आम्ही 20 एक जण आहे, बॅटरी आहे सोबत, पण अजून काय आम्हाला यश येत नाहीये.
साठी माझं तर मत आहे, प्रशासन बेजबाबदार आहे या गोष्टीला. आज ही जी घटना घडलेली, याला 100% प्रशासनाची निष्काळजीपणा आहे या घटनेचा. कारण की जी घटना आपत्कालीन आहे, त्या आपत्कालीन घटनेची तुम्ही पूर्वसूचना गावाला दिली पाहिजे, त्या ठिकाणी रेस्क्यू टीमचं नियोजन केलं पाहिजे. हे अशी कुठलीच झालं नाही. 3:15 वाजता घटना घडली, ठीक आहे. 3:15 वाजता घटना घडल्यानंतर रेस्क्यू टीमसाठी सगळ्या माध्यमातून फोन झाले, कॉल झाले सगळ्यांकडून, परंतु 6 वाजेपर्यंत कुठली टीम या ठिकाणी आली नाही. एक रेस्क्यूवाला आला, परंतु तोही पाण्यात जास्त वेळ काय त्यांनी तपासणी करू शकला नाही आणि त्याच्याकडे साधन सामग्रीची मुबलकता भासली. त्याच्यामुळं आज आता जर वेळ पाहिला, रात्र होत आलेली, अजूनही ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शोध घेतात. आपण जेवढे या ठिकाणी असे नदीच्या प्रत्येक ठिकाणी कानाकोपऱ्यात माणसं गावातील थांबू नये. अतिशय वाईट घटना आहे आज या निमगाव सावावरती. परंतु आज यासाठी आपण जो काही तपास करत आहोत, याला तहसीलदार सुद्धा, नायब तहसीलदार आले, 5-10 मिनिटं भाषण करून गावातून निघून गेले. त्यांनी या ठिकाणी गावाला पूर्णपणे साधन सामग्री पुरवली पाहिजे होती, रेस्क्यू टीम या ठिकाणी गावात आली पाहिजे होती, किंवा याच्या ठिकाणी या घटनेसाठी आपण काय मदत करू शकतो, होडी असेल, तुमची रेस्क्यू टीमची साधनं असतील, काहीच अजून मुबलक झाले नाही. आता डायरेक्ट रात्र झाली, काम थांबलंय, आता उद्या आपण त्याचा शोध घेऊ, अशी गावकऱ्यांना फक्त विश्वास दिलेला आहे. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट खऱ्या अर्थानं सकाळपासून मिरवणुकीत होतं. त्या बिचाऱ्यांनी आज नारायणगाव पोलीस स्टेशनचे शेलार साहेब असतील, पाटील साहेब असतील, त्याच्यानंतर डोके साहेब असतील, कोकणे मामा असतील, या सगळ्यांनी दिवसभर या ग्रामस्थांना एकदम चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे.
पण असं सहकार्य आम्हाला जे महसूल विभागाकडून होतं ते अजून कुठल्याच प्रकारे मिळालेलं नाही. या खरंच खंत वाटते या गोष्टीची. आज आपल्या तालुक्यात या डिपार्टमेंट जर असे अधिकारी जर काम करत असेल तर आज चांगला युवक, हसता बोलता खेळता युवक आज आपल्या समोर जातोय. आज त्या दादांच्या समोर त्याचा म्हणजे आता बोला आपल्याला सुद्धा वाईट वाटतंय. आज आमचे दादा भाऊ वाघ होते, अक्षरशः 5 फुटावरती ते त्याला वाचवण्याचा जीव करते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेले. ही घटना लहान नाहीये, ज्याच्या घरावर घडती त्याला ही शासन आज बेस जबाबदार आहे या गोष्टीला.
आमच्या एक जीवाभावाचा सहकारी, एक तरुण सहकारी 26 वर्षाचा, त्याचा आज या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला. आणि जसं या सगळ्या आमच्या सहकार्याने आता भावना व्यक्त केल्या, किरण असेल, राहुल भाऊ असेल, यांनी ज्या भावना व्यक्त केल्या, खरं तर आता मी इथं आल्यानंतर पहिले विचारलं की इथं प्रशासनाचा माणूस कोण आहे. हे सगळे आमचे तरुण कार्यकर्ते, गणेश भाऊ तुम्ही सगळे इथं शोध मोहीम तुमची चालू आहे, प्रशासनाचं कोण दिसलं नाही मला. ठीक आहे, पोलीस डिपार्टमेंट होतं, पोलीस डिपार्टमेंटला पण तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटने बरंच सहकार्य केलं, पण तहसीलदार साहेबांचं खरं तर जबाबदारीचं काम आहे ना की तुमची रेस्क्यू टीम इथं हजर पाहिजे. काय करायचं त्या कुटुंबाने, अजूनही त्या मुलाची बॉडी सापडत नाही. आज आमचा तरुण सहकारी अशोक जवळजवळ 18 वर्ष झालं तोच विसर्जन करतो मंडळाचा, आणि एक चांगला पट्टीचा पोहणारा.
तोच चांगला पोहतो.
खरं तर हा जो अपघात झालाय आज, खरं तर ग्रामस्थांनी वारंवार फोन करून कोणती रेस्क्यू टीम आली, एक माणूस आला फक्त. आज खरं तर जुन्नर तालुक्यात विसर्जन होत असताना ही प्रशासनाची जबाबदारी आहे की तुमच्या रेस्क्यू टीम हजर पाहिजे होत्या. आज अनेक ठिकाणी खरं तर हे विसर्जन करताना अशा अनेक घटना घडत असतात, दुर्घटना घडत असतात. खरं तर अशा वेळेस तुमची रेस्क्यू टीम हजर पाहिजे. आमचा हा सनी एकटा हा अख्खी नदी पोहतो, काय करायचं त्यांना नाही का त्याचं कुटुंब, प्रपंच, त्याची मुलं. पण तुमच्याकडे ही साधन सामुग्री सगळी पाहिजे रेस्क्यू टीमकडे, जेणेकरून अशी ज्यावेळेस घटना घडते, एखादा जर जीव वाचला तो बिचारा आज आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर, म्हणजे इथं जे मंडळ त्या ठिकाणी विसर्जन करतो, काय काय म्हणजे हा क्षण विसरू शकणार नाही हा आयुष्यभराचा. खरं तर एवढी मोठी शोकांतिका,
थोडक्यात आम्ही मृत्यू समोर पाहिलाय.
हे फार वाईट घडले. हे निमगावसावा जुन्नर तालुक्यासाठी खरं तरी फार वाईट आणि दुर्दैवी घटना घडली. दुपारपासून सगळे आमचे निमगावचे ग्रामस्थ असेल, सगळे तरुण सहकारी असेल, सगळी शोध मोहीम घेतात. ते इरिगेशन मागाशी पाणी कमी गेले, कळायला नको इरिगेशनला. मागाशी मी फोन करून सांगितले त्यांना, ही कोणती जबाबदारी घेता तुम्ही, नेमकं काय करता अशा वेळेस नको काय या सगळ्या गोष्टी सहकार्य करायला. आज खरं तर ह्या सगळे आमचे तरुण सहकारी शोध मोहीम घेताना खरं तर आपण पाहतो की अख्ख्या नदीचा परिसर आहे, एवढं सोपं नाही या सगळ्या गोष्टी. हे खरं तर प्रशासनाने पुढे आलं पाहिजे. आमचे आता ज्येष्ठ माणूस आहे, यांनी उड्या मारायच्या का नदीमध्ये?
तरी बिचारे शोधतात ना, त्यांचं ते जीव उदार करून सगळे शोधतात ही मंडळी. तहसीलदार साहेबांना माझ्या माध्यमातून विनवणी आणि कलेक्टर साहेबांना पण आम्ही या ठिकाणी या माध्यमातून खरं कलेक्टर साहेबांना पण फोन करणार आहे. जर असं जर जुन्नर तालुक्यात प्रशासकीय जर अधिकारी वागत असेल तर बेजबाबदारपणे, तर हे चुकीचं आहे. आज खरं तर या दिवशी खरं तर गणपतीच्या दिवशी अशी खरं तर वाईट आणि दुर्दैवी घटना घडते. माझी या निमित्तानं खरं तर विनंती असेल की अनेक ठिकाणी अशी विसर्जनाच्या मिरवणुका सुरू आहेत, अजूनही सुरू आहे, आमच्या नारायणगावला सुरू आहे, तालुक्यात सगळीकडे सुरू आहेत. आम्ही सगळी घटना ऐकल्यानंतर खरं तर मन सुन्न झालं की आपल्या एक तरुण सहकारी बांधव ज्यावेळेस असा पद्धतीने त्याचा अंत होतो, असा अपघात त्या ठिकाणी घडतो, त्यावेळेस एक मन सुन्न झालं. म्हणलं पहिलं आपण या ठिकाणी गेलं पाहिजे, खरं खरं मदत या ठिकाणी पाहिजे. तर त्या भावनेतून आम्ही खरं तर इथं आलो. माझी या निमित्तानं खरं तर सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती असेल की गणेश विसर्जन करताना थोडं काळजीपूर्वक करा, बाबांना थोडं कडेला करा, नदीत जास्त जाण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे ही काळजीची विनंती, कारण ही डोळ्यासमोर आम्ही या सगळ्या मंडळींची घटना पाहिली. आज खरं तर ही काळजीपूर्वक मी खरं तर सगळ्यांना विनंती करेल, कारण अनेक गणेश विसर्जन बाकी आहेत, आपल्या तालुक्यातले अनेक मंडळाचे गणेश विसर्जन बाकी आहेत, थोडं काळजीपूर्वक करा. आपल्या शेवटी कुटुंब आहे, सगळ्या गोष्टी. आणि या माध्यमातून तहसीलदार साहेबांना एक विनंती असेल की या कुटुंबाला शासकीय मदत मिळवून द्या, हा अपघात घडलेला आहे. या माध्यमातून सगळ्या आमच्या तरुण बांधवाची विनंती, हे कुटुंब सामान्य कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, ही याच्यातून शासकीय मदत मिळालीच पाहिजे.
प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे घडलं. अहो, लय गरीब आहे हो.
ही आमची कळकळी सगळ्यांची विनंती. या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही विनंती करतो. आणि अशोकला खरं तर आज अशी जी घटना घडली आणि अजूनही आम्हाला कुठेतरी वाटतं, म्हणजे जोपर्यंत तो समोर येत नाही ना, असं वाटतं कुठेतरी तो आशेचा किरण असतो माणसाला, कुठेतरी अडकला असेल कुठेतरी, म्हणजे हे अजून पण आशेचा किरण आहे. पण एवढा वेळ होऊन ज्यावेळेस माणूस सापडत नाही त्यावेळेस काही गोष्टी खरं तर प्रशासनाने पुढे येऊन सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, ते आज आमचे तरुण सहकारी करतात. ही खरं तर शोकांतिका आहे. या माध्यमातून खरं तर मी आमदार साहेब असेल, खासदार साहेब असेल, यांच्याशी पण या सगळ्या गोष्टी कानावर घालणार आहे.
आमदार साहेबांचे आलते लोकप्रतिनिधी सगळे.
हा.